श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये शेवटचा गुरुवार, तसेच उद्या उद्यापन देखील आहे. उद्या जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. पण जर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून तर या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपण जी काही पूजा केली, सेवा केली तर त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. मग आपण म्हणतो की मी पूजा केली, सेवा केली, तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही, उलट मला त्याचे दुष्परिणामच हे भोगावे लागले. आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये शेवटच्या गुरुवारी आपण माता लक्ष्मीसाठी नैवेद्य बनवत असतो, तसेच घरात स्वयंपाक देखील बनवत असतो. आता नैवेद्य बनवताना आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाही, तसेच उद्यापन करताना देखील आपण काही चुका करू नये. तर या दिवशी काय करावे, काय करू नये, तसेच या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, तसेच कोणत्या दोन तासाच्या राहू काळामध्ये आपल्याला पूजा करायची नाही किंवा अगदी उद्यापन करायचं नाही, याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सुवासिनी महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी माता लक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना केली जाते. या व्रताच्या दिवशी घट स्थापन करून शास्त्रोक्त पूजा केली जाते, तर शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन देखील केले जाते. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. व्रताचे उद्यापन करायच्या दिवशी सात सुवासनी किंवा सात कुमारिकांना घरी बोलून त्यांच्यात महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदी कुंकू लावावे, मनोभावे नमस्कार करावा. नंतर पूजा आरती कहाणी करून प्रसाद म्हणून फळ व महालक्ष्मी व्रतकथा पोथीची एक प्रत प्रत्येकाला द्यावी. पुरुष हे व्रत करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावर हळदी कुंकू वाहावे आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे नमस्कार करावा. तसेच शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधावस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा. सायंकाळी गायीची पूजा करून गोग्रास द्यावा. व्रत करणाऱ्या जातकाने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणे आवश्यक आहे.
गुरुवारी व्रत करताना चित्त शांत व आनंदी वृत्ती असावी. सर्वांशी प्रेमाने वागावे तसेच प्रसन्न राहावे. काही कारणामुळे गुरुवारी पूजा आरती कहाणी करणे शक्य नसेल तर दुसऱ्याकडून करवून घ्यावी. उपवास मात्र स्वतः करावा. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा व संध्याकाळी पूजा आरती कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावे व नंतर कुटुंबियांसमवेत मिष्टान्न भोजन करावे. व्रतामध्ये फळे, दूध वगैरे घ्यावे. निराहार राहू नये. आता मार्गशीर्ष मासातील शेवटच्या गुरुवारी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद तसेच दोन थेंब गंगाजल आणि गुलाबजल आवर्जून टाकायचाच आहे आणि याच पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करावे. पिवळ्या, लाल किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त आपण काळा रंग वर्ज्य करायचा आहे. अगदी ज्यावेळेस आपण उद्यापन करणार आहोत तर तेव्हा देखील आपण काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. काळ्या रंगाचे अगदी बांगड्या असेल, काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील लावायची नाही. आपण जे काही बसण्यासाठी आसन घेत असतो तर ते देखील काळ्या रंगाचं नसावं याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता मार्गशीर्ष गुरुवारी जेव्हा आपण पूजा मांडणार आहोत तर त्याच्या अगोदर आपल्याला घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये सर्व ठिकाणी आपण गोमूत्र शिंपडावं. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. त्याचसोबत आपण जे काही पूजेचं साहित्य आणलेलं आहे, विड्याची पाने असतील, फुले असतील तर त्यावरती देखील आपण गोमूत्र शिंपडायचं आहे. कारण की त्या वस्तू आपण बाहेरून आणत असतो आणि त्या वस्तूंना अनेक व्यक्तींचे हात देखील लागलेले असतात. अगदी कुणाला मासिक धर्म असेल किंवा कुणाला सुतक देखील असतं, त्यामुळे आपण गोमूत्र शिंपडावं आणि त्यानंतर केलेली पूजा ही नक्कीच सफल ठरत असते. अगदी कोणतीही तुम्ही जेव्हा पूजा करत असता तर त्या अगोदर ते पूजेच्या ज्या काही वस्तू आहे त्यावरती देखील आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे. पूजेची जी काही जागा आहे त्यावरती देखील गोमूत्र शिंपडायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला पूजा करायची आहे. आता मार्गशीर्ष गुरुवारी तुम्ही उद्यापन करणार आहात, हा शेवटचा गुरुवार आहे. तर या दिवशी तुम्ही पाच, सात, नऊ कुमारिकांना बोलवू शकता. अगदी महिलांना बोलवू शकता. महिलांना शक्य नसेल तर कुमारिकांना बोलवलं तरी पण चालेल. यथाशक्तीप्रमाणे तुम्हाला जर एवढे शक्य नसेल तर अगदी एका महिलेला तुम्ही जेवू घातलं तरी पण चालेल. आपण त्या महिलेला हळदी कुंकू लावायचं आहे, एक पोथीचं पुस्तक द्यायचं आहे, तसेच एक फळ द्यायचं आहे किंवा अगदी इतर कोणतंही तुम्ही अगदी भेटवस्तू देऊ शकता. सोळा शृंगारापैकी एखादं साहित्य दिलं तरी पण चालेल. पण शक्यतो तरी आपण जे काही महालक्ष्मीचं पुस्तक देत असतो तर आता काही ठिकाणी ते दिलं देखील जात नाही, कारण की भरपूर पुस्तके येत असतात आणि त्या पुस्तकांचा देखील अपमान होत असतो. त्यावरती माता लक्ष्मीचा फोटो देखील असतो, मग ती पुस्तकं नंतर कुठेही पडतात. त्यामुळे अगदी तुम्ही त्याऐवजी एखादं गुलाबाचं फूल दिलं तरी पण चालेल. माता लक्ष्मीचा अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच आता या दिवशी भरपूर ठिकाणी उद्यापन देखील असतं. आपल्या इथे असे काही व्यक्ती असतात की ते इतरांबद्दल दुष्कृत्य करत असतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, पण ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले बोलतात, चांगले राहतात म्हणून आपण त्या व्यक्तींसोबत राहत असतो.
पण या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी अशा व्यक्तींच्या संगतीत किंवा अशा व्यक्तींच्या इथे आपण जेवण चुकूनही करायचं नाही. आपण जर असं केलं तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे आपल्याला या गोष्टीची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. तसेच आता हा शेवटचा गुरुवार आहे. आता या दिवशी आपण नवीन साडी देखील परिधान करीत असतो. पण साडी परिधान करत असताना सूतक असेल, मासिक धर्म असेल तर अशा वेळेस तुम्ही ती साडी परिधान केलेली असेल तर ती साडी आपण चुकूनही या गुरुवारी परिधान करायची नाही. भलेही ती साडी तुम्ही स्वच्छ धुतलेली असेल पण ती साडी तुम्ही चुकूनही परिधान करायची नाही. तुम्ही इतर कोणतीही साडी वस्त्र परिधान करू शकता. अगदी नवच पाहिजे असंही काही नाही. आता या दिवशी महिला देखील आपल्या घरामध्ये येत असतात. आपण कुणाच्याच मनामध्ये राग द्वेष हा आणायचा नाही. अगदी कुणाबद्दलही आपण वाईट बोलायचं नाही. वास्तू ही नेहमी तथास्तुच म्हणत असते. आपण चांगलं बोललो तरी पण वास्तू तथास्तुच म्हणते आणि आपण वाईट बोललो तरी पण वास्तू तथास्तुच म्हणते. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या घरामध्ये सकारात्मकच बोलायचं आहे. तसेच आता या दिवशी माता लक्ष्मीला आपण एक फळ अर्पण करायचं आहे, तर ते म्हणजे सीताफळ. माता लक्ष्मीला सीताफळ हे अत्यंत प्रिय आहे. अगदी तुम्ही त्या सीताफळाची खीर देखील बनवू शकता. त्यातील गर काढून घ्यायचा आहे, काळ्या बिया साईडला काढायच्या आहे आणि त्यानंतर तो सीताफळाचा गर आहे तर त्याची आपल्याला खीर बनवायची आहे, तर ती माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. त्यानंतर दुसरी वस्तू प्रिय आहे माता लक्ष्मीला, तर ती म्हणजे मेथीची भाजी. या दिवशी मेथीची भाजी देखील आवर्जून बनवली जाते किंवा तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करू शकता. आपल्याला माता लक्ष्मीला गोडाधोडाचा नैवेद्य हा दाखवायचाच आहे. तसेच या दिवशी आवर्जून तुम्ही सीताफळ हे माता लक्ष्मीला अर्पण करा आणि त्यानंतर तुम्ही ते सर्वांनी ग्रहण करायचं आहे. फक्त ते सीताफळ इतर कोणत्याही व्यक्तीला देऊ नये, आपण याची काळजी घ्यायची आहे. आता या दिवशी आपल्या दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला तुम्ही तसंच जाऊ द्यायचं नाही. तुम्ही त्या व्यक्तीला एक ग्लास भरून पाणी देऊ शकता किंवा अन्नदान दिलं तरी पण चालेल, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशी जाता कामा नये. अगदी महिला असेल तर तिची ओटी भरली तर अतिउत्तम होईल, कारण की हा मार्गशीर्ष महिन्यामध्ये शेवटचा गुरुवार आहे आणि या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करते असे म्हणतात. पण या दिवशी अशा काही वस्तू आहे की ज्या आपल्या घरात आपल्याला चुकूनही इतर कोणाला द्यायच्या नाही. तर पहिलं म्हणजे मीठ. मीठ हे साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतं. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा माता लक्ष्मी सोबत मीठ देखील आलं होतं, त्यामुळे मिठाला माता लक्ष्मीचं रूप समजलं जातं. त्यामुळे या दिवशी मीठ आपण चुकूनही कुणाला द्यायचं नाही. दुसरी वस्तू आहे तर ती म्हणजे धने. धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे समजले जातात. जेव्हा धनत्रयोदशी असते तेव्हा धन्यांची देखील पूजा केली जाते. त्यामुळे या दिवशी मीठ आणि धने कुणालाही द्यायचे नाही. तसेच आपण माता लक्ष्मीला जो काही नैवेद्य बनवणार आहोत तर तो नैवेद्य हा सात्विकच असावा. यामध्ये कांदा लसूण याचा समावेश नसावा, याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि जेव्हा आपली पूजा होईल, दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा असते, तर तेव्हा जे काही कलशातील पाणी आहे तर ते घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये शिंपडावं. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होत असते व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच त्यामध्ये आपण एक रुपयाचं नाणं देखील ठेवलं होतं, तर ते एक रुपयाचं नाणं आपण इतर कोणत्याही व्यक्तीला द्यायचं नाही. ते एक रुपयाचं नाणं तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये, पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवू शकता. यामुळे आपल्या धनामध्ये वाढ होत असते व आपल्याला कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. त्यामुळे एक रुपयाचं नाणं हे आपण आवर्जून जपून ठेवायचं आहे. आता जे काही तांदूळ असतील तर ते तांदूळ दुसऱ्या दिवशी तुम्ही अगदी त्याचा भात बनवू शकता किंवा गोड पदार्थ बनवला तरी पण चालेल, किंवा अगदी ते तांदूळ जे काही पूजेसाठी वापरतो ते पक्ष्यांना टाकले तरी पण चालेल. पण ते तांदूळ देखील इतरत्र आपल्या पायदळी जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. फुले असतील, पाने असतील तर ते देखील तुम्ही वाहत्या पाण्यात प्रवाहित करा किंवा एखाद्या झाडाखाली खड्डा करून त्यामध्ये टाकले तरी पण चालेल. आता मार्गशीर्ष मासामधील हा शेवटचा गुरुवार आहे. मग या दिवशी आपण उद्यापन कोणत्या वेळेत करायचं तसेच पूजा कोणत्या वेळेत मांडायची तर ते सर्वात प्रथम बघूया. तर पूजा मांडणीसाठी शुभ मुहूर्त हा सकाळी सहा ते नऊच्या दरम्यान आहे. मग तुम्ही या काळामध्ये पूजा मांडणी करू शकता. तसेच माता लक्ष्मीचे, महालक्ष्मीचे पुस्तक पठण करू शकता किंवा ऐकू शकता. महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे, कनकधारा स्तोत्राचं पठण करावं. त्याचसोबत आपण विष्णू सहस्रनामाचा देखील पठण करायचं आहे, कारण की या दिवशी जेवढ्या सेवा करू तर त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आता यानंतरचा दुसरा शुभ मुहूर्त आहे तर तो म्हणजे सायंकाळी सहा ते साडेआठच्या दरम्यान आहे. आता अगदी तुम्हाला याच काळामध्ये उद्यापन करणे शक्य असेल तर याच काळामध्ये उद्यापन करण्याचा प्रयत्न करा, कारण की ही वेळ माता लक्ष्मी येण्याची वेळ देखील असते. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर या काळामध्ये तुम्ही अगदी महालक्ष्मीची पुस्तक वाचू शकता आणि याच काळामध्ये उद्यापन केलं तर माता लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होईल. कारण की जो काही शुभ काळ आहे तर त्या शुभ काळाला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. आता या दिवशी राहू काळामध्ये चुकूनही पूजा करायची नाही, कारण की राहू काळामध्ये कोणतंही शुभ कार्य होत नाही. तसेच राहू काळामध्ये केलेली पूजा देखील सफल ठरत नाही असे देखील म्हटलं जातं. आता हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग आहे, पण या दिवशीचा राहू काळ हा दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. मग तुम्ही या दीड ते तीनच्या काळामध्ये चुकूनही पूजा करायची नाही किंवा या काळामध्ये आपण चुकूनही उद्यापन करायचं नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्ही शुभ मुहूर्तावरती पूजा सेवा केली तरी पण चालेल आणि जर शुभ मुहूर्तावरती शक्य नसेल तर दिवसभरामध्ये कधीही पूजा सेवा उद्यापन करू शकता. फक्त जो दीड ते तीनचा वेळ आहे तर हा वेळ आपल्याला टाळायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.